नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामध्ये लेसन नंबर 3 आहे आणि हा आर्टिकल्सच्या अंडरचा आहे. स्पेसिफिकली आपण या व्हिडिओ सेशनमध्ये झिरो Article किंवा No Article हा जो प्रकार आहे तो इथे आपण डिस्कस करणार आहोत. आपण या अगोदर आर्टिकलचे दोन प्रकार बघितले बघा, एक आहे डेफिनेट Article आणि दुसरा आहे इनडेफिनेट Article. आणि आपण आतापर्यंत शिकत आलेलो आहोत की आर्टिकल्स इंग्लिश लँग्वेजमध्ये तीन आहेत, अ, अँड आणि द. आणि हा एक फोर्थ असा आपण ज्याला काय म्हणता येईल, फोर्थ Article म्हणता येईल याला. बघा, अ वेगळं केलंय मी, अन वेगळं केलंय आणि द वेगळं केलंय, हे तीन झाले. चौथं Article जे आहे झिरो Article किंवा No Article. आता हा झिरो Article प्रकार काय आहे ते आपण समजवून घेऊया आणि याचा यूज कुठे होतो ते देखील समजून घेऊया. तर बघा, इंट्रोडक्शन टू झिरो Article आणि हे जे साईन दिसतंय ना इथे, झिरो Article आपण जेव्हा सांगायचं असतो, सिम्बलाइज करायचं असतं, तर आपण हे पर्टिक्युलर साईन इथे त्यासाठी यूज करतो. In English the main articles are a, an and the. Sometimes no article is used before a noun and this is called the zero article. The zero article refers to the omission of an article where grammar requires none. याचा अर्थ झिरो Article म्हणजे आपण Article न यूज करणे आणि ते का न यूज करायचं, का यूज करायचं नाही त्याचे आपण ते देखील कशासाठी ते देखील बघणार आहोत. It is not a fourth article but a systematic grammatical rule. ठीक आहे, काही ठिकाणी याला ग्रॅमरियन्स म्हणतात की फोर्थ Article आहे, काही वेळेस म्हणतात की सिस्टमॅटिक ग्रॅमॅटिकल रूल आहे की जिथे आपल्याला आर्टिकलची गरज नाही त्याला झिरो Article म्हणा. The zero article help sentences sound natural and correct. The zero article does not have a written sign like a or an. याचं असं रिटन साइन नाहीये, but in grammar explanations it is usually shown with the symbol this one. या सिम्बलचा यूज केला जातो No Article. किंवा एखादा use the correct article in the following sentence म्हटलं आणि सेंटेन्स दिलं, ऑप्शन असू शकतात अ, अँड, the आणि डी ऑप्शन असू शकतो No Article. तर हे माहिती पाहिजे आपल्याला. तर समजून घेऊया आपण मिनिंग काय आहे. तर the zero article refers to the condition in English where a noun phrase appears without an article, neither definite nor indefinite. म्हणजे ते जनरलमध्ये नाही आणि विशिष्ट देखील नाही, त्यावेळेस zero article. I like mangoes.
आता इथे मँगोज असेल किंवा she goes to school every day, water is essential for health किंवा लाईफ. आता इथे बघा, हे मँगोज झालं, हे स्कूल झालं आणि हे वॉटर झालं. याच्या अगोदर कुठलं आपण Article घेतलंय का? नाही. म्हणजेच काय, here mangoes, school, water do not take a, an or the because grammar demands no article in these cases. Grammar म्हणल्याला इथे कुठल्याही पद्धतीचं आर्टिकलचा यूजची गरज नाही. त्यामुळे आपण इथे लक्षात घ्या, इथे Zero Article त्याला म्हणतो कुठलं? झिरो. नेक्स्ट बघा, Functions ऑफ Zero Article काय, याचे Functions बघायचे आहेत, म्हणजे कार्य कशासाठी यूज होतो याचा. The zero article performs important grammatical and semantic functions. कसे? जनरलायझेशन म्हणजे काय? It helps to express a noun in general non specific sense. General मध्ये books give us knowledge. कुठले पुस्तक माहिती आहे का? म्हणजे पर्टिक्युलर बुक्स नाहीये, बट बुक्स इन जनरल आहे, म्हणून इथे there is no article. The books म्हटलंय का? नाही. म्हणजे इथे zero article. Indicating plural and uncountable nouns in general. आता जेव्हा अनकाउंटेबल म्हणजे काय, जे आपल्याला 1 2 3 4 5 6 7 8 100 10,000 अशा याच्यामध्ये आपण त्याला मोजू शकत नाही. मेजरमेंट वेगळं, किलोज वेगळं, लक्षात घ्या. आता इथे rice is the staple food in many countries. आता हे जे राईस आहे ना, याच्या अगोदर ना आपल्याला अ यूज करता येत ना द, म्हणजेच इथे कुठलं Article झालं? Zero Article. म्हणजे आपल्याला म्हणून इथं म्हटलंय plural uncountable nouns in general with proper nouns. आता प्रॉपर नाउन्स कुठले? जर प्रॉपर नाउन असेल त्याच्या अगोदर आपण Zero Article use करतो. It functions to distinguish unique identity without the need for articles. Example, I live in Pune. पुणेच्या अगोदर द लागत नाही किंवा अ लागत नाही किंवा अन लागत नाही, जे Zero Article झाले. त्यानंतर बघा, with certain institutions, places and means of transport. म्हणजे आपण काही इन्स्टिट्यूशन्स आहेत, काही ठिकाणं आहेत, काही ट्रान्सपोर्ट म्हणजे तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्याची जी ट्रान्सपोर्टची सिस्टम आहे त्याच्या अगोदर आपण कुठलंही Article use करत नाही. It functions as a grammatical marker when the noun is used in general sense. Children go to school, the school नाही, go to school, institution, place. बरोबर, त्यामुळे ते zero article. With abstract ideas and natural phenomena. It indicates concepts in their universal sense. म्हणजे ऍबस्ट्रॅक्ट आयडिया म्हणजे काय, त्याला सेन्स आपण we can feel it only, we can feel it only. Honesty is the best policy. Honesty प्रामाणिकपणा, ऍबस्ट्रॅक्ट आयडिया आहे. तर अशा पद्धतीने Zero आर्टिकलचे आपण इथे Functions बघितले. आता आपण बघूया Usages काय आहे, उपयोग कुठे करायचे. हे साईन आहे त्याचं.
तर बघा, before plural countable nouns used in general sense. Plural, dogs are loyal animals. आता कुठलेही डॉग्स असतील, झिरो Article घेतलंय, बरोबर, मी हायलाइट करतो. त्यानंतर teacher should be respected, कुठलेही टीचर्स असतील, त्यामुळे zero article. Computers have changed our life, कुठलाही कम्प्युटर कुठल्याही फॉर्ममधलं घ्या, डेस्कटॉप असेल, लॅपटॉप असेल, टॅबलेट असेल, they are nothing but the types of computers. So the speaker refers to dogs, teachers and computers in general, not specific ones. त्यानंतर before uncountable nouns used in general sense. Milk is good for health, milk, zero article. Money cannot buy happiness, money. Knowledge is power, knowledge, ज्ञान. हे अनकाउंटेबल नाउन्स आहेत बघा, मोजता येत नाही आपल्याला. आपण म्हणतो का a milk, two milks, three milks? नाही म्हणू शकत. A knowledge, two knowledges, three knowledges, no. म्हणून याच्या अगोदर झिरो Article यूज केलं जातं. These are uncountable concept in general. Next बघा, बिफोर मोस्ट प्रॉपर नाउन्स. आता प्रॉपर नाउन्सच्या अगोदर याचा आपण उपयोग करत नाही. मोस्ट म्हटलंय. India is a democratic country, झालं India. Shakespeare was a great dramatist, William Shakespeare. Mountain Everest is the highest peak. तर अशा पद्धतीने आपण मोस्ट प्रॉपर नाउनच्या अगोदर याचा यूज होत नाही. Proper nouns usually don't take articles unless referring to some specific. Example, the Himalayas. Before names of languages and academic सब्जेक्टच्या अगोदर, she is studying English, the English नाही किंवा अ इंग्लिश नाही किंवा अन इंग्लिश नाही. Mathematics is difficult for some students. Mathematics is interested in history. English language घेतलं, मॅथमॅटिक्स आणि हिस्ट्री ते अकॅडमिक सब्जेक्ट, त्याच्या अगोदर आपण Article यूज करत नाही. त्यानंतर before names of meals when speaking generally. We had breakfast at 8 o'clock, breakfast. त्यानंतर children should not skip lunch, we cannot use, याच्या अगोदर Article नको, zero. She invited me for dinner, परत इथे झिरो Article. आता इथे the dinner you hosted was wonderful. आता इथे स्पेसिफिक मील म्हणून इथे the dinner केलं, परंतु she invited for me for dinner, इथे झिरो Article आहे. तर इथे नेम्स ऑफ मील्स त्या अगोदर देखील आपण कुठलंच Article यूज करत नाही. आता before names of sports and games, she plays cricket, she is fond of chess, they went to play football, football झालं, याच्या अगोदर कुठलंही Article येत नाही. किंवा seasons, summer, winter, spring. Summer is the very hot in India. Winter is my favourite season. Spring brings joy and beauty. तर इथे कुठल्याही सीझनच्या अगोदर Article येत नाही. तिथे आपण कुठला Article आहे, परत झिरो Article.
नेक्स्ट बघूया आपण before names of abstract nouns use generally. त्याच्या अगोदर कुठलंच Article येत नाही. जसं truth always triumphs, love is blind, freedom is precious, freedom is precious असं आहे. Number 10, before modes of transport with by. She goes to college by bus. The bus नाही, न बस नाही, bus. Before modes of transport. I came by train. He travels by air म्हणजे काय? एअर म्हणजे काय? एरोप्लेन. लक्षात घ्या, नाही तर एअरचं तुम्ही म्हणाल काय आहे ते. तर अशा पद्धतीने सगळे Functions आहेत. तर झिरो आर्टिकल्सचे आपण हे सगळे इथे स्टडी केलेले आहे आणि याचा उपयोग कसे करायचं, Functions म्हणजे काय, Usages आहेत बघा. आता एक टेबल मी इथे दिलाय की अ किंवा अन किंवा द किंवा झिरो Article कुठे यूज करायचं. आता बघा, सिंग्युलर काउंटेबल असेल त्याच्या अगोदर अ किंवा अन यूज करू शकतो किंवा the use करू शकतो, पण झिरो Article नाही. A book, the book. Plural काउंटेबलच्या अगोदर म्हणजे अनेक वचनी असेल, मोजण्यासारखं असेल, अ किंवा अन होत नाही. एस कुठलं द होतं आणि झिरो Article यूज होतं. The books, books are useful. बघा, अनकाउंटेबलच्या अगोदर अ किंवा अन यूज होत नाही, the use होऊ शकतं आणि झिरो Article देखील. The water in this glass, specific, water is life. बघा, प्रॉपर नाउनच्या अगोदर अ किंवा अन यूज करत नाही, परंतु स्पेशल केसमध्ये आपण the use करू शकतो. रिव्हर्स, रेंजेस, ओशियन्सच्या अगोदर. यस, नॉर्मल यूज मध्ये होतं the Himalayas आणि इंडिया. लँग्वेजेस आणि सब्जेक्ट जे आहेत त्याच्या अगोदर अ किंवा अन होत नाही, रेअरली the use होतं आणि झिरो Article आहे. English is easy, zero article. Meals, अ किंवा अन होत नाही, द होतं. स्पेसिफिक मील, यस, जे झिरो होतं. We had lunch, the dinner was good. The dinner was good मध्ये येतं तुमचं इथे द म्हणजे स्पेसिफिक आणि we had lunch म्हणजे झिरो Article दिसते लंचच्या अगोदर. इन्स्टिट्यूशन्स, अ किंवा अन होत नाही, येस, बिल्डिंग सेन्स मध्ये होतं आणि yes, institutional sense. He is in hospital or I went to the hospital, specific. Abstract नाउनच्या अगोदर अ किंवा अन होत नाही, the specific आयडियाच्या अगोदर होतं किंवा हे. Honest is best, the honesty of the man, the specific म्हटलं इथे रेअर केसमध्ये. जिओग्राफिकल नेमच्या अगोदर अ किंवा अन होत नाही, रिव्हर्स, सीज आणि रेंजेसच्या अगोदर होतं. कंट्रीज आणि सिटीज आणि लेक्स, the Pacific आणि पॅरिस. स्पोर्ट्स आणि गेमच्या अगोदर अ किंवा अन होत नाही, द चा देखील यूज होत नाही, पण zero article. He plays cricket. Transport by means ज्याला म्हणतो आपण, अ अन होत नाही, द होत नाही, zero article. He goes by bus.
आता तुम्ही म्हणाल, सर, अ आणि अनचा यूज खूप कमी होतो, असं नाही. इथे काउंटेबल नाउन्स एवढे आहेत की त्याच्या अगोदर अ किंवा ॲन यूज करावं लागतं. तर हा टेबल जो आहे समरी टेबल आहे, ज्यामुळे तुम्हाला आर्टिकल्स कुठे यूज करायचे लक्षात येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण Zero Article वरती फोकस केला आहे, त्याचे Functions बघितले, त्याचे युसेज बघितलेले आहे. So thank you for attending this session.